हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. भोले बाबा तुमच्या मनातील इच्छा सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी आणि महादेवांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय खरोखर खूप म्हणजे खूप प्रभावशाली उपाय आहेत आणि हे उपाय आपण आज मी तुम्हाला जे सांगणार सांगणारे उपाय आहे ते तुम्हाला फक्त उद्याच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच करायचे असतात. म्हणजे मा तुम्ही एरवी काही काही करू शकता, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी केल्यामुळे हे या उपायाचं आपल्याला लवकर फळ भेटतं आणि आपली इच्छा लवकर पूर्ण होते. त्यासाठी हे उपाय आपल्याला फक्त उद्याच्या दिवशी करायचे आणि हे उपाय आवर्जून करा. मी गेली दोन को म्हणजे कोरोनापासून मी करते हे. मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्हाला काही सकाळी बारा वाजता करायचे आहेत आणि काही रात्री बारा वाजता करायचे आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ खूप छान आहे आणि पा पॉवरफुल उपाय आहे. हे उपाय कृपया माझ्या यूट्यूब फॅमिलीने आवर्जून करावे अशी मी सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला विनंती करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आजचा पहिला उपाय आपला कोणता आहे तो जाणून घेऊया. तर शुक्रवारला म्हणजे येणाऱ्या उद्या म्हणजे उद्या शुक्रवारी महाशिवरात्री आहे. तर ही शिवरा महाशिवरात्रीचा योग एकशे चौऱ्याऐंशी वर्षांनी आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हे शिव महापुराणातील उपाय आहेत आणि अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. हे उपाय मी स्वतः अनुभवलेले आहे दोन ते तीन वर्षापासून, म्हणजे कोरोनापासून मी हे उपाय करते आणि मला फरक पडला. कदाचित मला वेळ लागला. आता ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं, ज्याचे त्याचे कर्माचे भोग असतात. आता कुणाला लवकरही प्रा प्रचिती येईल, कुणाला थोडा वेळही लागेल. आता हे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार असतं. तर आपल्याला आता उपायाला सुरुवात करूया, काय कोणता उपाय करायचा तो. आजचा आता आपला पहिला उपाय असा आहे की तुम्हाला कोणतं व्यसन असेल तर खास करून दारूसाठी हा उपाय खूप पॉवरफुल आहे. दारू सोडविण्यासाठी हा उपाय तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता भगवान श्री भोले बाबांना एक धोत्र्याचं फळ फळ आणायचं तुम्हाला आणि त्याला सात बेलाचे काटे, त्या फळाला तुम्हाला सात बेलाचे काटे टोचायचे, म्हणजे असे खोचून घ्यायचे त्या फळाला धोत्र्याच्या.
आणि तुम्हाला सर इथे आता एक सांगेन, पंचामृताने स्नान घालायचा, पूर्ण असा शृंगार करायचा महादेवाचा आणि मनातल्या मनात तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचं जप करतच राहायचं आहे. आणि आपली पूर्ण पूजा झाली की ते तुम्हाला फळ शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा सांगायची आणि ते फळ तुम्हाला दुपारी बारा वाजता ठेवायचं उद्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि भोले बाबांना अगदी कळकळीने मनातून अगदी तळमळीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी या यासाठी हा उपाय करत आहे, माझी प्रा जी इच्छा आहे, माझी प्रार्थना आहे भोले बाबा तुम्हाला तुम्हाला की मला ही मी जी सेवा केली आहे त्याचं लवकर फळ द्या, ही अशी महादेवाला प्रार्थना करा. जरूर तुमची प्रार्थना महादेव नक्की स्वीकारेल असा माझा तरी विश्वास आहे आणि माझा कायम राहील. आणि तुम्हीही खूप मनातून श्रद्धेने आणि विश्वासाने हे उपाय करा, म्हणजे तुम्हालाही नक्कीच काही दिवसात प्रचिती येईल. तसंच आता तुम्हाला अगदी म्हणजे व्यसनाचंच नाही, तुमच्या जीवनात जर कुठे खूप संकट असतील, खूप म्हणजे दुःख असतील, दारिद्र्य असतील, संकट असतील किंवा तुम्हाला असं खूप म्हणजे खूप संघर्ष करावा लागत असेल तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय उद्या दुपारी बारा वाजता सेम त्याच प्रकारे करायचा आहे. आणि भोले बाबांना तुमची जी को ज्या कोणत्या गोष्टीचा तुम्हाला त्रास आहे असं म्हणून ते फळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि भोले बाबांना प्रार्थना करा, महादेव महाराज तुमची खरोखर इच्छा पूर्ण करेल असा माझा तरी विश्वास आहे. शेवटी ज्यांची ज्यांची त्यांची श्रद्धा असते म्हणून सांगत आहे, नक्की स्वीकार करतील महादेव तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करो अशी स्वा भोले बाबांचरणी स्वामींचरणी प्रार्थना करते. आता दुसरा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. हाही उपाय तुम्ही फक्त उद्याच्या दिवशी म्हणजे शुक्रवारीच तुम्ही करू शकता. तर हा चान्स आपल्याला जाऊ द्यायचा नाही. आता ज्यांना शक्य नाही, आता ज्यांना म्हणजे कोणाला माझ्या ताईला प्रेड असेल तर तिने तिच्या घरातील व्यक्तींनाही करायला लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. माझ्या परिवारातील प्रत्येक व्यक्तीने करावा. तुम्हाला एक धोत्र्याचं फळ घेऊन ते पूर्ण हळदीने तुम्हाला पिवळं करायचं आहे, पिवळं करून घ्या आणि हे फळ बरोबर रात्री बारा वाजता तुम्हाला शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा नमः शिवाय ओम किंवा ओम नमः शिवाय, शक्यतो जसा भागवत पुराणात सांगितले सांगितलेला मंत्र कोणता आहे की ओम भगवते वासुदेवाय नमः, तसं शिव महापुराणातील जो षडाक्षरी मंत्र आहे की श्री शिवाय नमस्तुभ्यम, तर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणूनच मंत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला मंत्र म्हणत म्हणत हे धोत्र्याचं फळ तुम्हाला शिवलिंगावरती रात्री बारा वाजता अर्पण करायचं आहे. सोबतच एक लाल कापड घेऊन जा जा आणि तिथेच तुम्हाला तुम्ही हा उपाय हा उपाय तुम्ही तुमच्या धंद्यासाठी किंवा व्यवसायासाठी किंवा घरातही कायम यावी, ती आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहावी यासाठीही हा उपाय तुम्ही करायचा आहे आणि आवर्जून करा आणि तुम्हाला काय फरक पडतो तुम्हाला आवर्जून सांगत जावा कमेंटमध्ये. हे जे अगदी पिवळं चटक करून घ्यायचं आहे ते धोत्र्याचं फळ तुम्हाला आणि शिवलिंगावरती तुम्हाला रात्री बरोबर बारा वाजता ठेवायचं. तुम्हाला जेवढा वेळ शक्य होईल की श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचं तुम्हाला पठण करायचं तिथे बसून. तिथे मंदिरात बसायचं नाही, थोडं बाहेर बसायचं आणि ते फळ तुम्हाला शिवलिंगावरती किमान अर्धा तास, दहा मिनिटे, वीस मिनिटे तरी तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर ते फळ आपण आपली इच्छा सांगून उचलून घ्यायचं, लाल कापडामध्ये बांधायचं आणि तुमचा जिथे कुठे व्यवसाय असेल तिथे तुम्हाला ते बांधून ठेवायचं आणि तुम्ही घरातही हे फळ बांधून ठेवू शकता. फक्त नंतर आपण घरामध्ये बांधल्यावर याला पिरियड्स वगैरे वगैरे हात लागणार नाही, त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. उद्या बेलाच्या झाडाखाली लांब दोन वाटी टाकून तुम्हाला तुपाचा दिवा एक वेळ बेलाच्या झाडाखाली बसून श्री सुक्त म्हणायचं आहे आणि दोन लांब वाती टाकून तुपाचा दिवा लावायचा. जशी आपण महादेवांची पूजा करतो तशीच आपल्याला बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर पाच प्रदक्षिणा बेलाच्या झाडालाही घाला, नमस्कार करा. ज्यांचे पैशासंबंधी <coughs> आर्थिक अडचणी असतात, ज्यांच्याकडे पैसा येतच नाही किंवा आलेला पैसा टिकतच नाही, त्यासाठी तुम्हाला दोन लांब वाती टाकून तुपाचा दिवा लावायचा आणि प्रार्थना करायची. सोबत तुम्हाला बेलाच्या झाडाखाली बसून श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. यानेही खरोखर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहत. चौथा उपाय, महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला महादेवांची पूजा करून तुम्हाला त्या दिवशी भोले बाबांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. ज्यांना पंचामृत शक्य नसेल त्यांनी किमान कच्च्या दुधाने आंघोळ घालावी भोले बाबांना. आणि माता पार्वतीलाही खूप छान असं सजवून घ्या आणि दोन विड्याची पानं घ्यायची आहे तुम्हाला. आता हा उपाय खूप पॉवरफुल आहे. दोन विड्याची पानं घ्यायची, कोणती? नागवेलीची, आपली खाऊची पानं आपण जी खात असतो ती पानं एकदम स्वच्छ धुवून घ्या आणि त्यावर तुम्हाला खालूनही पानाच्या खालूनही ओम काढायचा आणि वरतीहून बी ओम काढायचा, मधाने मधाने ओम काढायचा आणि त्यावर तुम्हाला अखंड एकवीस तांदळाचे दाणे, तुम्ही कोणतेही घेऊ शकता परंतु ते तुटलेले नसावे, अखंड असावा. यासाठी मी तुम्हाला बासमती किंवा काली मिरची जे असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे, फक्त ते तांदूळ तुटलेले नसावे. हे तांदूळ घेऊन तुम्हाला एक एक श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणत म्हणत एक एक तांदूळ त्या ते पान जे आहे विड्याचं ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं मंत्र म्हणत म्हणत आणि एक एक तांदळाचा दाणा आपल्याला त्यावरतीच अर्पण करायचा. तुमची मनातली कुठलीही जी कोणती इच्छा असेल कठीणातली कठीण ती इच्छा तुम्हाला बोलायची आणि तो एक एक तांदूळ मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला वाहायचा आहे. तुमची जी कुठली इच्छा असेल ती भोले बाबा नक्की पूर्ण करतील आणि करो हीच भोले बाबांचरणी प्रार्थना. आता पाचवा उपाय, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवर रुद्राभिषेक करावा आणि शिवमहिमा स्तोत्र पठण करावं. शिवलीला अमृत पोथीमधील अकरावा अध्याय जरूर वाचावा. तुम्हाला जर शक्य असेल तर अकराव्या अध्यायाचं पठण तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसून किंवा शमीपत्राच्या झाडाखाली बसून आपल्याला तो पठण करायचा आहे. जितकं बेलाच्या झाडाला महत्त्व आहे तितकंच महत्त्व शमीपत्राच्या झाडाला आहे. आणि एक सांगेन, उद्याच्या दिवशी शमीपत्र महादेवांना जरूर वहा. आता सहावा उपाय, जितकं बेलाच्या झाडाला आपण महत्त्व देतो किंवा आहे तितकंच महत्त्व शमीपत्राच्या झाडाला देखील आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आप-, आपल्याला शमीपत्राच्या झाडाची पूजा आपण जशी बेलाच्या झाडाची पूजा करणार आहोत, तुम्हाला जर तुमच्या जवळपास असेल तर, तर शमीपत्राच्या झाडाची पण तुम्हाला तशाच प्रकारे पूजा करायची आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तिथे बसून एक पाठ तुम्ही शिवलीला अमृताचा करा किंवा ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी, अ, झाडाखाली बसून शमीपत्राच्या झाडाखाली बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचं पठण करा. खरोखर तुम्हाला, अ, काय अनुभव येतात तुमच्या आयुष्यामध्ये मला नक्की सांगा, कारण हे उपाय मी सर्व करून बसलेले आहे आणि आता पण अजूनही मी करतच असते हे उपाय. तर तुम्हाला तिथे बसून, अ, ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. जसं बेलाचं झाड महादेवाचं अतिप्रिय आहे तसंच शमीपत्राचं झाड सुद्धा भोलेबाबांना खूप आवडतं. आणि तुम्हाला जर शमीपत्राचं फूल मिळालं तर आवर्जून उद्या शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करा. आता तुम्हाला तुमची जर एखादी कोणती कठीणातली कठीण इच्छा जर पूर्ण होतच नसेल किंवा तुमच्या कामामध्ये कुठला अडथळा येत असेल, किंवा तुम्हाला कोणतीही तुम्ही कामं करायला जाता त्यामध्ये जे विघ्न येतात त्यासाठी हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि करते मी. म्हणजे तुम्हाला उपाय म्हणजे अगदी साधा सुद्धा उपाय आहे, त्याला काहीच नाही. तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा अभिषेक करून घ्यायचा, पूर्ण मस्त पूजा करून घ्यायची. महादेवाला शृंगार हा अतिप्रिय आहे. आणि काय करायचं, तुम्हाला मिळाली तर एकशे आठ बेलपत्र घ्यायची किंवा तुम्ही पांढरे फुलं कोणत्याही झाडाची घेऊ शकता. फक्त चाफ्याचं फूल महादेवाला चालत नाही, ते चुकूनही कधी चाफ्याचं फूल महादेवांना वाहायचं नाही, कारण त्याला ते फूल आपण जर वाहिलं तर त्या फुलामुळे आपल्याला दोष लागतो, आपल्याला पाप लागतं. तर ते फूल तुम्ही इतर कुठल्याही देवांना ते फूल वाहू शकता, परंतु चाफ्याचं फूल महादेवांना चालत नाही. तर तुम्हाला कोणतेही मोगऱ्याचे घ्या, कोणतेही फुलं घ्या तुम्ही एकशे आठ, ते फुलं तुम्हाला घ्यायचे आणि शिवलिंगावरती तुमच्या मनातील इच्छा बोलायची आणि कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन एक एक फूल तुम्हाला वाहायचं. मंत्र कोणताच म्हणायचं नाही, फक्त कुंदकेश्वर महादेवाय नमः, कुंदकेश्वर महादेवाय नमः हे हा हे नाव घेत तुम्हाला ते एकशे आठ फुलं वाहायची आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आणि तीन वेळा टाळी वाजवायची, बम बम बोले बोलायचं आणि घर घरी अनवाणी पावलाने निघून यायचं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच उपाय होते. उपाय हे अति पॉवरफुल आहे आणि मी स्वतः केलेले उपाय आहे म्हणून मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की मी गुरुवारी तुम्हाला उपायाचा व्हिडिओ टाकेल. मी अगोदर का टाकला नाही तर तुमच्या लक्षात राहावं राहावं यासाठी मी हा व्हिडिओ आज तुम्हाला म्हणजे गुरुवारला पाठवत आहे. तर कृपया माझ्या परिवाराने हे सर्व उपाय अवश्य करून पाहावे हीच माझ्या फॅमिलीला विनंती करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगत जावा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.